तुळजाभवानीचे दागिने चोरणाऱ्यांवर आता गुन्हा दाखल झालाय. तुळजापूर पोलिसांमध्ये सहा जणांविरोधात हा गुन्हा दाखल झालाय. पुजारी, सेवेकरी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांवर हे गुन्हे दाखल झालेत. महत्त्वाची बातमी आहे क्षणाची. तुळजाभवानीचे दागिने चोरीला गेल्याची बातमी झी चोवीस तासनं दाखवलेली होती आणि त्यानंतर आता दागिने चोरणाऱ्यांवर गुन्हा दाखल झालाय. तुळजापूर पोलिसांमध्ये सहा जणांविरोधात हा गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये पुजारी आहेत, सेवेकरी आहेत, प्रशासकीय अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल झालेत. तुळजाभवानीचे हे ऐतिहासकालीन इतिहासकालीन दागिने होते आणि यामध्ये तुळजाभवानीचा सोन्याचा मुकुट तसंच इतर काही दागिने गायब झाल्याची तक्रार करण्यात आलेली होती आणि त्यानंतर हे दागिने शोधले जातील असं सांगितलं गेलं होतं, आश्वासन दिलेलं होतं. मात्र या संदर्भातले गुन्हे दाखल झालेले होते. आता मात्र गुन्हे दाखल झालेले आहेत आणि तुळजापूर पोलिसांनी या संदर्भातला गुन्हा दाखल करून घेतलाय. यामध्ये तुळजाभवानीचे सेवेकरी आहेत, पुजारी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आहे. समस्त महाराष्ट्राचं कुलदैवत तुळजाभवानी देवीचे दागिने चोरीला गेल्याची बातमी गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं पुढे येत होती आणि या संदर्भातले आता गुन्हे दाखल झालेले आहेत. सहा जणांविरोधात आता पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. ज्ञानेश्वर पतंगे आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी तपशील जाणून घेऊया. ज्ञानेश्वर, तुळजापूर पोलिसांमध्ये सहा जणांविरोधात गुन्हा दाखल झालेला आहे. यामध्ये सेवेकरी आणि पुजारी सुद्धा असल्याचं कळतंय. प्रशासकीय अधिकारी काय तपशील आहेत?
Tuljapur तुळजाभवानीच्या मौल्यवान अलंकार गहाळ प्रकरणी अखेर गुन्हे दाखल झालेले आहेत. अनेक तक्रारी झाल्या होत्या याबाबत वेगवेगळ्या बातम्या आपण झी चोवीस तासच्या माध्यमातून दाखवल्या होत्या. काल विधान परिषदेमध्ये या विषयावर आमदार महादेव जानकर यांनी प्रश्न उपस्थित केला होता आणि गृहमंत्र्यांनी या संदर्भात गुन्हे दाखल करू असे आदेश दिले होते आणि त्यानुसार आज पहाटे सहा जणांविरोधात तुळजापूर पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आले.
ठीक, ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. झी चोवीस तासनं सगळ्यात आधी बातमी दाखवली होती. तुळजाभवानीचे इतिहासकालीन अलंकार चोरीला गेलेले होते आणि या संदर्भात आता गुन्हे दाखल झालेले आहेत.
आई भवानीचा गजर म्हणजे.
Zee चोवीस तास.